त्यांच्या हिमतीवर आणि दमवर पळतात. त्यांची जेवढी ताकद आहे त्यांच्यामध्ये आणि ते पब्लिकला दाखवून देतात की आमच्यामध्ये किती ताकद आहे आणि आम्ही किती पळू शकतो ते.
दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
दादा, आज ना आपल्या उसरणे मैदानामध्ये आपली एक मैत्रीपूर्ण गाडी झाली. आपला बादल, बादलच्या सोबत आज या मुंबई बिंजोरमध्ये ज्याचं नाव होतंय तो आदत किंग सुंदर आणि बादल आणि सुंदर ही गाडी खूप चांगली पळतोय आणि आज आपला गुलाल झालाय. काय सांगाल गुलालाविषयी?
दादा आज गुलाल झाला, एक चांगला आनंद आहे आम्हाला. आतिश दादांचा आदात किंग सुंदर सध्या खूप चर्चेत आहे आणि बादल पण तेवढ्याच टॉपला पळतोय आता.
आज गाडी कशी जमवली आपण?
आज गाडी आपले काटे मानिवलीचे चांगले संबंध आहेत आतिश दादांचे, तर त्यांच्यासोबत जमलेली गाडी आपली.
रजनीश शेठ पावशे.
रणजित शेठ पावशे.
आज पैरा कसा जुळवला आपण? बादल आणि सुंदर मला वाटतं आधी पण एक दोन वेळा पळालेला आहेत आणि परत तोच पैरा आज जुळवला आपण.
आतिश दादांचा सुंदर आता भोरच्या मैदानाला फायनलला एक नंबर आला. मग आतिश दादांना मी कॉल केला का बैल खाली आणणार आहेत का तुम्ही? आतिश दादा बोलला की घेऊन येणार आहे. मग आतिश दादा बोललो का आपला नियोजन करू या मैदानाला, आणि त्या हिशोबाने आपला नियोजन झाला आज.
प्रेक्षकांना ना ही आदत आणि दुसरा गाडी बघायला खूप आवडतंय आणि मला तर वाटतं ज्या वेळेला पण आपण ही गाडी पळवलेली आहे 2-3 वेळा त्यावेळेला ही गाडी गुलालाच राहिलेली आहे. कसं बघताय या गाडीचं फ्युचर?
आता जेवढा बादल आणि सुंदर आतिश दादांचा पळाला आहे तेवढ्या वेळा गाडी कंटिन्यू गुलालातच राहिलेली आहे आणि दोघांचा फ्युचर चांगला आहे. ते दोघांच्या हिमतीवर आणि दमवर पळतात. त्यांची जेवढी ताकद आहे त्यांच्यामध्ये आणि ते पब्लिकला दाखवून देतात की आमच्यामध्ये किती ताकद आहे आणि आम्ही किती पळू शकतो ते.
दोन्ही बैलांची ना आता रिसेंटली फॅन फॉलोईंग खूप होत चाललेली आहे, कारण जितका सुंदर लोकांना आवडतो ना तितकाच बादल सुद्धा ते लोकांना आवडतोय.
दादा कमी वयात जास्त चर्चेत आता ही जोडी आलेली आहे, कारण सुंदर एक 16-17 महिन्याचा आहे आणि बादल पण एक 18-19 महिन्याचा आहे, म्हणजे दोघांची तीच 1-2 महिन्याचा फरक असेल आणि एवढ्या कमी वयात एवढा टॉपला नाव करतायत त्याचा आम्हाला पण अभिमान आहे.
आज गाडी खूप चांगली पळाली आपली, समोरून गाडी होती. आज रुद्रा बैलाचं खूप मोठं नाव आहे आणि त्याच्यामध्ये होता बादल. त्या बैलांविषयी काय सांगाल?
दादा दोन्ही पण चांगलेच गाड्या होत्या. आम्ही एवढ्या गाड्या केल्यात पण आजपर्यंत आम्ही कोणाला कमी लेखलं नाही. जो जिंकेल तो जिंकेल, जो हारेल तो हारेल. आणि आमच्यामध्ये दादा क्षमता आहे हार सहन करण्याची. आता आम्ही पण गाड्या हारलोय, भरपूर गाड्या हारलोय, नाही हारलो असं नाही, पण आम्ही आमच्यामध्ये संयम आहे की हार झाली तर आपल्याला आम्ही शांततेने आम्ही घरी येतोय. जिंकलो तर थोडाफार, जिंकलो तर जल्लोष तर थोडाफार तर होणारच, तो आम्ही थोडंफार आम्ही जल्लोष करतो. जल्लोष म्हणजे काय, आम्ही कोणाला काय काय शिवीगाळ काय करत नाही, आपल्या बैलांवर गुलाल बिलाल टाकतो, हाच जल्लोष असतो आमचा.
आज गाडी पण चांगली पळाली, तर गाडीवर आपले ड्रायव्हर
गाडीवर ड्रायव्हर कुणाल ड्रायव्हर आंबे शिवचा आणि त्याचा वाढदिवस होता आज. त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही गाडी झाली आपली.
आतिश दादांची गाडी ना, मला वाटतं त्यांचं एक मोटिव्ह आहे की ज्या दिवशी कोणाचा वाढदिवस असेल ना त्या दिवशी त्यांचा सुंदर त्यांना गुलाल घेऊन देतो. आज साथ दिली बादलने.
जेव्हा गाडी खाली गेली ना तेव्हा मी कुणालला बोललो की आज तुझा वाढदिवस आहे आणि तुला गुलाल भेटणार, कारण सुंदरची अशी लक फॅक्टर आहे का तो कोणाच्या त्यांच्या ग्रुपमध्ये असेल तर तो कोणाला असं नाराज असं निराशा करत नाही, तो सगळ्यांना हॅप्पी ठेवतो. आणि त्यांनी आज गुलाल केला आणि आपल्या कुणालला वाढदिवस म्हणजे एक गिफ्ट दिला.
नक्कीच मित्रांनो, कुणाल ड्रायव्हर आहेत जे खूप चांगले आंबी शिवचे ड्रायव्हर आहेत, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मागं मी एक तुमचा गुलाल झालेला त्यावेळेला कुणाल ड्रायव्हरची एक बाईट घेतलेली. कुणाल ड्रायव्हरने ना आवर्जून बादलची एक बादलला एक उपमा दिली की पब्लिकचा भितार आता बादल होत चालला.
आम्ही आमच्या घरात आमची पूर्ण गाव आहे, आमचा घर आहे. आम्ही त्याला असा आपल्या बैलाची आम्ही कधीच वावा करत नाही की बादल असा आहे ना तसा आहे ना हे. आम्ही त्याला जो त्याच्यात जी धमक आहे तो स्वतःहून दाखवून देतो आणि पब्लिकच बोलते त्याला की खरंच पब्लिकचा खरंच भिताडच येतो. आणि तो त्याच्या दमवर करून दाखवतोय की त्याच्यामध्ये जी क्षमता आहे ना तो खरोखरच तो त्याच्यामुळे आज आम्हाला जी एवढा नाव भेटतोय ना खरंच खूप आनंद आहे आम्हाला.
मला तर वाटतं पालेगावामध्ये पण भरपूर सारी बैलं आहेत, पण कुठं ना कुठं बादल मुलं पालेगावची आता चर्चा अखंड महाराष्ट्रभर होत आहे.
याच्या आधी पण म्हणजे आमच्या गावात बैल आहेत, पण आम्ही कधीच आजपर्यंत कोणाच्या बैलाला कमी लेखत नाही. बैल हा सर्वांचा नंदी सेमच आहे. आता तो त्याच्या हिमतीवर पळतोय, आता त्याच्या हिमतीवर पळतोय, आपण दुसऱ्याच्या बैलाला कधीच कमी लेखत नाही. आता तो पळेल त्याच्या हिंमतवर तर शर्यत जिंकणार आहे. त्याला आपण काही बोललो बाबा पळ किती पण आणि काय कर हे कर ते कर, तसं काहीच नाही.
आजचं नियोजन कसं ठरलं आपलं? मैदानात इथून कधी निघलो आपण घरी?
आम्ही दुपारी निघलेलो, 12 साडेबारा पर्यंत निघलेलो.
आणि आज मैदान भरवलेला जे प्रवीण पाटील आहेत उसरण्याचे, खूप चांगलं आयोजन त्यांचा दरवेळेला पाहायला मिळतो आपल्याला. आज पण खूप चांगलाच होता आयोजन, काय सांगाल त्याच्याविषयी?
आयोजन हे ना सगळीकडे चांगलेच असतात आणि सगळीकडे आम्ही प्रत्येक मैदानामध्ये जातो खेळायला, प्रत्येक मैदानामध्ये जातो ना खेळायला, तो आम्हाला कधीच असा नाराज करत नाही, तो गुलाल आम्हाला देतोच देतो.
मला तर वाटतं खूप सारी मेहनत घेतलेली आहे तुम्ही लहानाचा मोठा करायला याला, आणि त्या मेहनतीचा फल तुम्हाला आता देता येतो.
100% त्याला एवढी मेहनत घेतली आहे का जसा तो 3-4 महिन्याचा होता आता तो 18-20 महिन्याचा आहे. या मेहनतीचा फल तो आमच्या गावाला पण देतोय ना आमच्या देसाई परिवाराला पण देतोय. आज त्या मेहनतीमुळेच तो आज एवढ्या टॉपला आहे आणि कमी वयात एवढ्या टॉपला पळणं म्हणजे एक खूप मोठी गोष्ट आहे.
बादल ज्या वेळेला मैदानात येतो ना, पालेगावचं नाव निघतोय, तुमच्या देसाई परिवाराचं नाव निघतोय, काय सांगाल?
दादा, जेव्हा बादल जातो ना मैदानात तेव्हा सगळे आवर्जून बोलतात की पालेगावचा बादल आला मैदानात. आणि जेव्हा बादलची शर्यत अशी कधी कधी असा उशीर होतो तर पूर्ण पालेगाव झाला, आपला मलंगगड परिसरातील झाला, अंबरनाथ झाला, आमचे जे म्हणजे नातेवाईक आहेत सगळे आवर्जून टीव्ही लावून आतुरतेने वाट बघत असतात की कधी बादलची शर्यत येईल.
जसं आता बादलला प्रसिद्धी भेटते तसं बघताय याचं पुढचं भविष्य तुम्ही?
त्याचा भविष्य आता तोच उज्ज्वल स्वतःच्या दमवर करून दाखवतोय की त्याच्यामध्ये जी धमक आहे तो पळतोय, तो दुनियेला सिद्ध करतोय का माझ्यामुळे या देसाई घराण्याचं पण नाव होतोय आणि त्या बादलचं पण स्वतःचं नाव होतोय.
लवकरच आपल्या मुंबईचं ना बिंजोर कमी होत आहे आता, म्हणजे सुरुवात आता पावसाची होईल थोड्या दिवसामध्ये आणि काही आता उर्वरित अड्डे शिल्लक राहिले आहेत तर तिथं बादल आपला दिसणार का?
दिसणार म्हणजे आता काय उर्वरित थोडेसे 2-3 मैदान राहिलेत आणि चांगले झालेले आहेत शर्यती, आणि यापुढे पण वादविवाद न होता चांगल्या शर्यती झाल्या तर एक अतिउत्तम आहे, कारण 2-3 मैदानच राहिलेले आहेत शेवटची, कारण पावसामध्ये मुंबईमध्ये आपल्या शर्यती होत नाहीत.
मुंबईच्या बिंजोरचा खेळ कसा चाललाय?
चांगलं चाललंय, असाच पुढे पण म्हणजे गालबोट न लागता असाच पुढे चालेल अशीच आशा बाळगतो मी.
घरी आल्यानंतर त्याची काय आरती औक्षण ओवाळणी काय होतंय?
दादा, आम्ही त्याला आहे ना घरून निघताना पण आमच्या कापरी सिद्धी एक देवाचं मंदिर आहे, तिथं त्याला एकदा दर्शन घडवतो आणि तर तेव्हाच आम्ही त्याला ओवाळणी बिवाळणी करून तेव्हाच त्याला घरातून बाहेर काढतो. तसं आम्ही बैल घरातून बाहेर नाही काढतो.
चालेल मित्रांनो, बघा खूप चांगली दादांनी एक माहिती दिली आणि आज आपला गुलाल झालाय, खूप चांगला अभिनंदन तुम्हाला. आणि जसं तुमचा बादल आता पालेगावचं नाव करतो, तुमच्या कुटुंबाचं नाव करतोय, आज सर्व मित्र परिवाराचं नाव करतोय, असंच नेहमी करत राहा. लवकरच मला तर वाटतं बादलचं पुढचं नियोजन पण 3 फेऱ्यांचं आपल्याला बघायला मिळतील.
हो, आता लवकरच भेटणार आहे, कारण आपल्या मुंबईचे अड्डे काय 1-2 मैदान राहिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण काय वरचाच नियोजन म्हणजे बैल आपण इथूनच घेऊन जाणार आहे घाटावर.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.